पावसापासून संरक्षण. एकदा अक्कलकोटहून श्री दत्तात्रय स्वामी राजमाऊली सर्व सेवक जनांबरोबर एकमिली गावी गेले. तेथे राहून परत येताना वाटेत हरिग्राम अर्धा मैलावर असताना एकीकडे पाऊस पडू लागला. सर्वांची धांदल उडाली. स्वामीराज मेण्यातून खाली उतरले व पायी चालू लागले. परंतु पाऊस फार झाल्याने वाटेत गुडघ्यागुडघे पाणी जोराने वाहत होते. सर्व सेवेकरी भिजून ओलेचिंब झाले. एका दर्ग्यात घाईघाईने सगळेजण थरथर कापत जाऊन बसले. दत्तात्रय स्वामी दर्ग्याजवळ येऊन धर्मशाळेत थांबले. ते खेडेगाव असल्यामुळे खाण्यापिण्यास काहीच मिळाले नाही. पाऊस एकसारखा पडत असल्यामुळे कोरडे असे एकही ठिकाण शिल्लक नव्हते. फारच कठीण प्रसंग आला आहे. काहीतरी कृपा करावी अशी विनवणी काहींनी केली. तेव्हा करुणाकर जगजीवन म्हणाले, पावसाला सांगा आमची जागा सोडून दुसरीकडे पड. तसे लोकांनी सांगितले आणि ते पावसाने ऐकले. समर्थ असलेली जागा सोडून खूप खूप पाऊस पडू लागला. तेव्हा सर्वांना आश्चर्य वाटले. तसेच एकदा भाद्रपद मासात मेहेंदरगीहून भर पावसात सर्व सेवक मंडळीसह आले दत्तावधूत उंबरसगीस. त्यावेळी बोरी नदीला पूर येऊन पाणीच पाणी झाले. पलीकडे कसे जाणार असा विचार पडला. तेव्हा नरसिंहराव भोसले आणि आणि. तेव्हा नरसिंहराव भोसले आणि चोळप्पांची श्री दत्तात्रय गुरूंना विनवणी. त्यावेळी गुरू म्हणाले, चला रे सगळे निर्भयाने लगेच असे म्हणून प्रभू मेण्यात बसले. आठ आठ माणसांनी आठ माणसांनी मेणा उचलला. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थांचा जयजयकार करीत नदीत पाय ठेवले. गुडघ्याएवढे पाणी असलेला महाजड असलेला मेणा आत परात्मा बसल्यावर फुलासारखा हलका झाला. मेणावाहकाच्या मांडीपर्यंत पाणी लागले. काहींच्या छातीपर्यंत. सर्वजणांनी बोरी नदी पार केली. सर्वांना आश्चर्य वाटले. परमेश्वर साक्षात धुरंधर, जगाचे कार्य दत्तात्रय स्वामी करणारे अनंतकोटी ब्रह्मांडनायक, दिसण्यात यतिवेष धारण केलेले, मानव मानवरूप धारण करून विश्वाला तारणारा, ज्ञानचक्षूंनी पूर्णब्रह्म असलेला, सत्तास्फूर्तीने भरलेला असलेला, स्वलीलेने जगाचा उद्धार करण्यात उद्धार करण्यात अवतीर्ण झाले होते श्री दत्तात्रय स्वामी.